नमस्कार मित्रांनो, मी तुमचा गुरुदास शिंदे आणि सलग पाच दिवस झाले तसं आपल्या गावाला पाऊस चालू आहे रेकॉर्डाला आणि तुम्हाला मी दाखवू शकतो या पद्धतीने बघा किती पाऊस झालेला आहे. म्हणजे कालचं पाणी आटलंच नव्हतं की आज लगेच चालू. तर रात्री I think साडेआठ नऊच्या सुमारास पाऊस चालू झाला होता आणि खूप पाऊस होतो आहे चार पाच दिवसांपासून. आणि हे बाकीच्या गोष्टी की आपल्या गावचं वातावरण किती भारी आहे, नैसर्गिक वातावरण एकदम. परत एकदा तेच बोलतो मी की तुमको सब कुछ इधर ही मिलेगा गाँव में, शहर में कुछ नहीं मिलेगा, बस इधर ही मिलेगा गाँव में. आणि पाऊस पण खूप मस्त होतोय पाच सहा दिवसांपासून. आता मी केसांना हात लावतो, तुम्ही म्हणत असताना काय धाक मारते वय कटिंग केली. भाई कसं आहे, काल परवापर्यंत मला असं वाटत होतं हा कोण आहे, जसं म्हणजे मी जसं माझे लुक्स असायचे पहिले, बट कुठंतरी अपग्रेड करणं महत्त्वाचं होतं. सो काल मी थोडंसं अपग्रेड केलं, म्हटलं तुला कटबीट मारून घ्यावा. जरा बोबडं बोलतो असं वाटतं मला. कसं आहे, सवय नसते ना कॅमेरा पुढे जास्त वेळ बोलायची. ॲक्शन, ॲक्टिंग, डान्सिंग करू शकतो आपण, पण या गोष्टी थोड्या असतात, डिफिकल्ट असतात. लेकिन अभी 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 मेरी ये शुरुआत है, अभी आगे आगे देखो होता है क्या. तुम्हाला अजून खूप काही दाखवायचं आहे मला. हा पहा सीताफळाचा बाग, आमचे मित्र वैभव कुर्डी यांचा सीताफळाचा बाग आहे हा. आणि हा पण खूप पाण्याने भरला आहे, जबरदस्त पाऊस झाला आहे. हे झाड खूप छोटं होतं मी जेव्हा ना दहावीला होतो, छोटं म्हणजे तेव्हा लागलेलंच होतं एवढं एवढं, आता खूप मोठं झालं आहे. आणि ह्या बाजूला झाडं खूप कमी झाले होते, पण काही वर्षानंतरून काय बोलतात त्याला, टाइम्स हील एव्हरीथिंग, ती इथून शिकायला भेटतो मला की तुम्हाला कितीही छाटलं, तुमच्यावर किती अत्याचार, तुम्ही परत उभे राहू शकता, परत तुम्ही जसे आहात तसे होऊ शकता किंवा त्याच्यापेक्षाही बेटर होऊ शकता. त्यामुळं कधी ब्लेम करू नका दुसऱ्यांना की माझ्या तुझ्यामुळं माझं काहीतरी वाईट होतं आहे. जस्ट बी your self आणि स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही काही करू शकता. येस, फक्त आपल्या गावाला एस टी पण येते, तर मी झूम करतो, ती एस टी येते आणि एस टी येते, खूपच बरं वाटतं की कारण आमच्या टायमाला एस टी नव्हती, आम्हाला इथून पूर्ण चिखलाची वाट असायची, चिखल तुडीत तुडीत यावं लागायचा. इथून पाहू शकता हे एवढं पाणी साचलेलं आहे इथं आणि सरळच पाहू शकता सूर्य, खूप नादखुळा वातावरण असतं आपल्या इकडं. आणि मित्रांनो कसं आहे, सकाळ सकाळी वॉकला जात जा आणि होत असेल तेवढा व्यायाम करा, कारण खूप गरजेचं आहे. व्यायामाने ना थोडी बुद्धी शांत राहते, तुम्हाला थोडं प्रोसेस करायला मदत भेटते प्रत्येक गोष्टीला. कारण कसं असतं, आत्ता तुमचं जे वय आहे, म्हणजे माझं पण <laughs> एवढा मोठा नाही आहे, माझं जे वय आहे त्या वयामध्ये आपण खूप डिसिजन मेकिंगमध्ये ना खूप आपण खूप असं हे असतो, ढ असतो, आपल्याला लवकर डिसिजन मेकिंग नाही करता येत किंवा डिसिजन जरी घेतला तरी चुकीचा होतो आपल्याच्याने आणि त्याचा रिग्रेट आपण नंतरून करतो. त्यामुळं व्यायाम वगैरे ह्या गोष्टी करत जा, ज्याने तुमचा मेंदू थोडा स्टेबल राहील आणि प्रोसेस करताना व्यवस्थित कोणत्याही गोष्टीसाठी लवकर डिसिजन घेणार नाही आणि घेतला तरी तो चुकीचा ठरणार नाही.
आणि मित्रांनो, कसं आहे, सकाळी सकाळी वॉकला जात जा आणि होत असेल तेवढा व्यायाम करा, कारण खूप गरजेचं आहे. व्यायामाने ना थोडी बुद्धी शांत राहते, तुम्हाला थोडं प्रोसेस करायला मदत भेटते प्रत्येक गोष्टीला. कारण कसं असतं, आत्ता तुमचं जे वय आहे, म्हणजे माझं पण <laughs> काही एवढा मोठा नाही आहे, माझं जे वय आहे त्या वयामध्ये आपण खूप डिसिजन मेकिंगमध्ये ना खूप आपण खूप असं हे असतो, ढ असतो, आपल्याला लवकर डिसिजन मेकिंग नाही करता येत किंवा डिसिजन जरी घेतला तरी चुकीचा होतो आपल्याच्याने आणि त्याचा रिग्रेट आपण नंतरून करतो. त्यामुळं व्यायाम वगैरे ह्या गोष्टी करत जा, ज्याने तुमचा मेंदू थोडा स्टेबल राहील आणि प्रोसेस करताना व्यवस्थित कोणत्याही गोष्टीसाठी लवकर डिसिजन घेणार नाही आणि घेतला तरी तो चुकीचा ठरणार नाही. हेच बॅक साईडला विहीर आहे सार्थक अडसूळ म्हणजे नंदन यांची. आणि ह्या बाजूनी खूप झाडं असायची पहिले इकडून असे पुढे, पण आहेत काही गोष्टी त्यामुळे ते झाडं नाही टिकले जास्त दिवस. पण बोल that times heals everything, so झाडं परत उगायला सुरुवात झाली. आणि म्हणजे त्यावेळी मी अक्षरशः रडलो होतो झाडं जेव्हा तुटले होते, कारण मी तेव्हा तेरावीचे माझे तेरावी चौदावी चौदावीचे पेपर जेव्हा चालू होते तेव्हा ते झालेले इन्सिडन्स. आणि मग मी एकदमच फुटफुट रडलो होतो एकदम. मी व्हिडिओ पण काढलेला. चला आपण इन्फ्लुएन्सर है, कुछ भी कर सकता है आपण. इन्फ्लुएन्सर नहीं बोल सकते, but be a good person. आणि झाडं तोडले आणि अचानक डोळ्यात अश्रू येतात माझ्या, समज सकते आप लोग, समजलं फिर. मला असं वाटतं थोडा स्लोमध्ये नाही का, गावचं वातावरण जागा स्लोमध्ये तो. धन्यवाद, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आता स्लोमो पाहू जरा, नादच खुळा.